येत्या काही दिवसामध्ये नोएल टाटा यांनी टाटा समूहाचे धुरा सांभाळून शंभर दिवस पूर्ण होतील. रतन टाटा यांच्यानंतर नोएल टाटा यांनी टाटा समूहात आर्थिक आघाडीवरती काहीही गडबड होणार नाही याची पुरेपूर काळजी घेत स्वतःच्या निर्णयांचा धडाका लावलेला आहे. यावर्षी सप्टेंबरमध्ये टाटा सन्सचा I P O सुद्धा येणार आहे. तसेच टाटा स्टीलच्या उत्पादनामध्ये सहा टक्के वाढ सुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाखाली नोंदवण्यात आलेली आहे. असाच अजून एक महत्त्वाचा निर्णय आता टाटा समूहानं घेतलेला आहे. टाटा सन्सने त्यांच्या समूहातील कंपन्यांना, विशेषतः TATA Digital, टाटा इलेक्ट्रॉनिक्स आणि एअर इंडियासारख्या नवीन कंपन्यांना त्यांची कर्ज आणि देणी ही स्वतंत्रपणे मॅनेज करण्यास सांगितलेलं आहे. आणि हे सर्व करून ते आता प्रत्येक कंपनीसाठीचा व्यवहार हा वेगळा करणार आहेत असं सुद्धा सांगितलं जाते. आता टाटा सन्सने असं करण्यामागची कारणं नेमकी काय आहेत, याचे परिणाम काय होणार, हे सर्व आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. टाटा सन्समध्ये टाटा ट्रस्टचा सुमारे सहासष्ट टक्के हिस्सा असून टाटा सन्स एकशे पासष्ट अब्ज डॉलर्स अशी टाटा समूहाची होल्डिंग कंपनी. यावरून टाटा ट्रस्टच्या महत्त्वाचा अंदाज आपण लावू शकतो. ज्येष्ठ उद्योगपती रतन टाटा यांच्या निधनानंतर त्यांचे सावत्र भाऊ नोएल टाटा हे टाटा ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून निवडण्यात आलेले आहेत. काही दिवसांपूर्वी टाटा समूहानं त्यांनीच बनवलेला एक नियम सुद्धा बदललेला होता. टाटा कुटुंबाच्या नियमानुसार नोएल टाटा हे टाटा सन्सच्या संचालक मंडळात सहभागी होऊ शकत नव्हते, कारण दोन हजार बावीस मधील रतन टाटा यांच्या नेतृत्वात टाटा समूहाने या संदर्भातला एक नियम तयार केला होता, ज्याच्यानुसार टाटा ट्रस्ट आणि टाटा सन्सचे चेअरमन हे एकच व्यक्ती नसेल. नोएल टाटा हे आता अध्यक्ष झाल्यानंतर हा सर्व नियम जो आहे तो बाजूला करण्यात आलेला आहे. टाटा कुटुंबियांनी नियमात बदल केलेला आहे आणि त्याच्यानुसार रतन टाटा यांचे सावत्र भाऊ नोएल टाटा यांची टाटा समूहाच्या टाटा सन्सच्या बोर्डामध्ये सहभागी करून घेण्यासाठी एंट्री झालेली आहे. दोन हजार अकरा नंतर पहिल्यांदाच टाटा कुटुंबातील एखादा सदस्य टाटा ट्रस्ट आणि टाटा सन्स या दोन्ही ठिकाणी संचालक मंडळामध्ये दिसत आहे. अजून एक अशीच महत्त्वाची सुधारणा टाटा सन्सनं केलेली आहे. टाटा सन्सने त्याच्या समूहामध्ये ज्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत, म्हणजे टाटा मोटर्स आहे, जॅगवार आहे, यासोबतच TATA Digital आहे, टाटा इलेक्ट्रॉनिक्स आहे, AIR India आहेत, या सगळ्या कंपन्यांसाठी हा नवीन नियम आता लागू केलेला आहे. गेल्या काही वर्षांमध्ये ज्या त्यांनी नवीन कंपन्या काही ॲक्वायर केलेल्या आहेत किंवा नवीन कंपन्या ज्या बांधलेल्या आहेत त्याच्यामध्ये TATA Digital, टाटा इलेक्ट्रॉनिक्स आणि एअर इंडियासारख्या कंपन्या येतात. तर या नवीन कंपन्यांना त्यांची कर्ज आणि देणी त्यांची त्यांनी स्वतंत्रपणे मॅनेज करण्यास सांगितलेलं आहे. आता हा नेमका निर्णय काय आहे ते सांगतो. बँकांना लेटर ऑफ कम्फर्ट आणि क्रॉस डिफॉल्ट क्लॉज देण्याची परंपरा जी एवढ्या दिवसांपासून होती ती आता बंद करण्यात आलेली आहे. ती कुणासाठी? ज्या या नवीन कंपन्या आहेत त्यांच्यासाठी बंद करण्यात आली.
टाटा सन्सनं बँकांना आपल्या नवीन नियमाची माहिती दिलेली आहे आणि भविष्यामध्ये इक्विटी, गुंतवणूक आणि नवीन उपक्रम जे आहेत त्यांच्यासाठीचं कॅपिटल जे आहे त्याचं वाटप कसं केलं जाईल हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. बहुसंख्य जे कॅपिटल आता येणाऱ्या काळामध्ये उभं केलं जाणार आहे ते डिव्हिडंडच्या माध्यमातून किंवा टी सी एसच्या माध्यमातून करणार आहेत हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे लेटर ऑफ कम्फर्ट म्हणजे आहे काय, तर लेटर ऑफ कम्फर्टमुळं एखादं कर्ज जे आहे ते लवकर पास होतं. म्हणजे मदर कंपनी आहे, आता आपण असं गृहीत धरूया की टाटा सन्स ही सगळ्यात मोठी वरती लेअरवरती आहे, त्याच्या खाली मग ह्या वेगवेगळ्या कंपन्या येतात. TATA Digital येतं, टाटा इलेक्ट्रॉनिक्स येतं, टेटली येईल, जॅगवार येईल, त्याच्यामध्ये टेल्को, हे सगळं काही त्याच्या अंडर वेगवेगळं येतील. पण मेन कंपनी जी आहे ती काय आहे, टाटा सन्स आहे. मग ह्या बाकीच्या ज्या आहेत ह्या सिस्टर कंपन्या आहेत, मदर कंपनी आणि ह्या सिस्टर कंपन्या असं आपण घेऊया. मग ह्या छोट्या कंपन्या आहेत किंवा ज्या ह्या सहाय्यक कंपन्या आहेत त्यांच्यासाठी ही मदर कंपनी ही मदर कंपनी काय देऊ शकते, लेटर ऑफ कम्फर्ट देऊ शकते. यातून बँकांना असा विश्वास दिला जातो की ह्या खालच्या ज्या कंपन्या आहेत यांचं कर्ज फेडण्यामध्ये काही जर का अडचण आली तर आम्ही कर्जफेड करण्यास मदत करू, प्रसंगी आमच्याकडून कर्ज फेडलं जाईल, अशा पद्धतीचं हे लेटर ऑफ कम्फर्ट आहे. आणि निर्णय काय घेतलेला आहे आता, ह्या ज्या कंपन्या आहेत खालच्या सहाय्यक कंपन्या यांना आता लेटर ऑफ कम्फर्टची सुविधा मिळणार नाही आहे. त्यांनी स्वतंत्रपणे स्वतःचे व्यवहार बघायचे आहेत, स्वतंत्रपणे त्यांनी स्वतःचं कर्ज उभं करायचं आहे, स्वतंत्रपणे त्यांनी स्वतःच्या कर्जाची परतफेड करायची आहे. आता हे लेटर ऑफ कम्फर्ट जे आहे हे एका पद्धतीने जामीन राहिल्यासारखंच आहे. म्हणजे आपण जर का आपल्यासाठी लोन घ्यायचं असेल तर इतर जामीनदार जसे आपण घेऊन येतो आपल्यासोबत, जामीनदारांचं अकाउंट स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे, त्यांचं एकूण स्टेटमेंट जे आहे बँक स्टेटमेंट ते स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. मग त्याच्यातून बँकेला हा विश्वास येतो की बाबा आपला हा जो कर्जदार आहे ज्याला आपण कर्ज देऊ इच्छित आहोत तो कर्ज परतफेड करेल आणि जर का तो नाही करू शकला तर इतर जे आहेत ज्यांनी जामीन दिलेला आहे ते तर आहेतच. असंच क्रॉस डिफॉल्ट जे आहे याचा सुद्धा एक क्लॉज फार महत्त्वाचा आहे. क्रॉस डिफॉल्ट म्हणजे काय, सपोज एखाद्या व्यक्तीच्या नावावरती दोन वेगवेगळे कर्ज सुरू आहेत, म्हणजे उदाहरण असं घेऊयात की आपण कार लोन सुद्धा घेतलेला आहे आणि तुम्ही घरासाठी सुद्धा लोन घेतलेलं आहे. या दोघांपैकी एकाचा कुठला जरी जर का हप्ता तुमच्याकडून चुकला म्हणजे डिफॉल्ट झाला तर याचा अर्थ दुसऱ्या कर्जाचा हप्ता सुद्धा डिफॉल्ट झालेला आहे असं गृहीत धरलं जाईल. आता हे कंपन्यांसाठीची ही तरतूद असते, सामान्य माणसांचं ह्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण ती सुद्धा आता तरतूद जी आहे ती या सहाय्यक कंपन्यांना नसणार आहे असा निर्णय टाटा सन्सनं घेतलेला आहे. सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये आर बी आयनं टाटा सन्सला नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनीच्या अप्पर लेअरमध्ये वर्गीकृत केलं होतं. आता या श्रेणीमध्ये ज्या कोणत्या कंपन्या असतात त्यांनी तीन वर्षाच्या आत मार्केटवरती सूचीबद्ध होणं आवश्यक असतं. टाटा सन्सने स्टॉक एक्सचेंजवरती सूचीबद्ध होण्यासाठी सूट मागितलेली होती जी आर बी आयने नाकारली. हा सुद्धा विषय हा निर्णय घेण्यामागे आहे.
Tata Steel, Tata Motors, Tata Power, Tata Consumer यांसारख्या जुन्या लिस्टेड कंपन्या त्यांचं स्वतःचं कर्ज स्वतः मॅनेज करतात. त्याच्यामुळं टाटा सन्सने जो काही निर्णय घेतलेला आहे त्याचा त्यांच्यावरती विशेष असा परिणाम होणार नाही. पण AIR India किंवा टाटा इलेक्ट्रॉनिक्स ह्या ज्या छोट्या कंपन्या आहेत आणि तुलनेने नवीन कंपन्या आहेत टाटा समूहातल्या, त्यांच्यावरती याचा थोडाफार परिणाम निश्चितपणे दिसू शकतो. मगाशी जसं सांगितलं, हे जे नवीन त्यांनी ॲक्वायर केलेले उद्योगधंदे आहेत किंवा नव्याने सुरू केलेले जे उद्योगधंदे आहेत त्या ठिकाणी पैसा जर का उभा करायचा असेल तर इतर ठिकाणून आलेला डिव्हिडंड यासोबतच टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या ठिकाणाहून त्यांना कॅपिटल उभं करून दिलं जाईल. टाटा समूहाची टी सी एस ही सगळ्यात मोठी कंपनी आहे, देशातली दुसरी सगळ्यात मोठी कंपनी आहे आणि टाटा सन्सनं बँकांना हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की त्यांच्या प्रत्येक श्रेणीमधली जी आघाडीची कंपनी आहे तीच कंपनी केवळ होल्डिंग संस्था म्हणून काम करणार आहे. थोडक्यात काय, प्रत्येक गोष्ट जी आहे ते वेगवेगळं करण्याच्या मागं ते लागलेले दिसून येतात. यासोबतच अजून एक महत्त्वाची बातमी आहे, ते सुद्धा टाटा समूहाशी संबंधितच आहे. टाटा ग्रुपचे चेअरमन n Chandrasekaran यांनी पुढील पाच वर्षामध्ये पाच लाख नोकऱ्यांची निर्मिती करण्याच्या टाटा ग्रुपच्या संकल्पनाचा पुनरुच्चार केलेला आहे. बॅटरी, सेमीकंडक्टर, इलेक्ट्रिक वाहनं आणि सौर ऊर्जा क्षेत्रातील उपकरणं याच्यामध्ये नोकऱ्यांची निर्मिती केली जाणार आहे आणि यासोबतच वेगवेगळ्या ठिकाणी जी गुंतवणूक केली जाणार आहे त्याच्यातून सुद्धा या नोकऱ्या निर्माण होणार आहेत. आता या पाच लाख नोकऱ्या ज्या आहेत ह्या सेवा क्षेत्र सेवा क्षेत्र जे आहे, सर्व्हिस सेक्टर ज्याला आपण म्हणतो, त्याला सोडून ह्या वेगळ्या पाच लाख नोकऱ्या आहेत. टाटा ग्रुप गुजरातच्या ढोलेरामध्ये एक सेमीकंडक्टरचा प्रकल्प, आसाममध्ये सेमीकंडक्टर ओ एस टी निर्मितीचा प्रकल्प उभारणार असल्याचं सुद्धा या चंद्रशेखरन यांनी मागे सुद्धा म्हटलेलं होतं. टाटा ग्रुपच्या रिटेल क्षेत्रातील कंपन्यांचा विस्तार सुरू आहे. AIR India आणि त्याच्या एकूण विस्ताराच्या विलिनीकरणाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. दोन वेगळ्या कंपनी आहेत बघा, AIR India वेगळी कंपनी आहे, विस्तारा वेगळी कंपनी आहे. आता ते सुद्धा एकत्रित केले जातील आणि दोन हजार पंचवीस या वर्षाबाबत त्यांनी आशावादी असल्याचं सांगितलेलं आहे. आत्ता जो निर्णय टाटा सन्सने घेतलेला आहे, म्हणजे लेटर ऑफ कम्फर्टचा घ्या किंवा क्रॉस डिफॉल्टचा घ्या, याच्यामुळं विशेष असा काही परिणाम होणार नाही. ज्या नवीन कंपन्या आहेत त्यांना थोडीफार अडचण होऊ शकते, पण टाटा समूहाचं नाव सोबत जोडलेलं असल्यामुळं आणि कंपनी बुडणार नाही याची खात्री असल्यामुळं टाटांच्या कोणत्याही कंपनीला बँक कर्ज देण्यास मागं पुढं पाहत नाही, हे सत्य आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.